दरम्यान कोणत्याही भाषेची सक्ती नाही असं Dada Bhuse यांनी म्हटलेलं आहे. हिंदी अनिवार्य नाही, सक्ती कायम आहे का असा सवाल उपस्थित होताना दिसत होता. त्यानंतर मंत्री Dada Bhuse यांनी लगेचच पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. हिंदी भाषेचा दैनंदिन जीवनात अधिक वापर असतो असंही भुसे म्हणाले.
केंद्राचं जर शासन निर्णय बुकलेट बघितलं, तुम्हाला ते बुकलेट दाखवतो, त्याच्यामध्ये कुठेही अमुक भाषा घ्या असं बंधनकारक कुठेही नाही. तुम्हाला मी ते पुस्तिका दाखवतो. दैनंदिन जीवनामध्ये कुठे संवाद साधताना किंबहुना आपण मीडियामध्ये पण आपण पाहतो तर त्यातल्या त्यात हिंदी भाषेचा जास्ती वापर असतो आणि म्हणून मला वाटतं की हेही सगळे मुद्दे आपण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवर सोपवलेले आहेत. ते ज्या पद्धतीने मागणी करतील त्या पद्धतीने तिसरी भाषा शिकवण्याचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी करून दिलं जाईल.